नमस्कार. गायकवाडांच्या घरामध्ये आलेल्या आजीला आता निरूपा कायमस्वरूपी पुन्हा एकदा गावी पाठवण्याचा प्लॅन करत असते. त्यात देविका आता निरूपाला साथ देणार असते. निरूपा म्हणत असते, हे बघ देविका, आपण त्या म्हातारीला या घरातून कायमस्वरूपी गावी पाठवण्याचा प्लॅन करतोय, याबाबत कोणाला काहीही कळता कामा नये. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, मी काय लहान नाही आहे सगळ्यांना सांगत सुटायला, मलाही ती म्हातारी या घरात नकोय. त्यावर आता निरूपा म्हणत असते, ठरलं तर मग मिशन म्हातारी. आणि अशातच आता देविका आणि निरूपाने हातात हात घेतलेले असतात. अशातच आता रात्रीची वेळ असते. निरूपा आणि देविका दोघेही मिळून या म्हातारीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. पण अचानकपणे आता या आजीचं लक्ष निरूपाकडे गेलेलं असतं आणि लगेचच आता निरूपा चांगलीच भांबळते. निरूपा स्वतःशी बोलत असते, मेले मी आता. आणि लगेचच निरूपा तिथून पळण्याचा प्रयत्न करते, तर समोरच असलेल्या एका भिंतीला जाऊन निरूपा आदळते आणि लगेचच आता तिची कंबर दुखू लागते. ती म्हणत असते, आई आई ग, आई आई ग. त्यावर आता पाठून ही आजी चालत चालत निरूपापर्यंत येते आणि ती बोलू लागते, काय गे भवाने, मला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस काय तू? तुला काय वाटलं, तू अशी त्रास देशील तर मी या घरातून निघून जाईन? अगं आता तर मी तुला चांगली वठणीवर आणल्याशिवाय इथून हलणारच नाहीये. बघ कशी सुतासारखी सरळ करते तुला. त्यावर निरूपाला कळून चुकलेलं असतं, नको तिथे शहाणपणा केला. आणि अशातच आता शेवटी आजीने निरूपाला असं म्हटलेलं असतं, आता रात्रभर रात्रभर तुला एक शिक्षा देते. त्यावर निरूपा म्हणत असते, कोणती? त्यावर आता आजी म्हणत असते, रात्रभर माझ्या उशाशी बसून माझं सगळं अंग चेपायचं, फक्त एकच चेपायचं नाही हा. त्यावर निरूपा म्हणत असते, काय? त्यावर आजी म्हणत असते, अगं गळा गळा, तुझं काही सांगता येत नाही, गळा चेपायच्या बहाण्याने मला मारशील सुद्धा. त्यावर आता निरूपा म्हणत असते, असं काय करताय, असं कसं करीन मी? आणि लगेचच आता आजीने निरूपाला थेट आपल्या बाजूला बसवत सगळं अंग चेपायला लावलेलं असतं. अशातच आता निरूपा रात्री खूपच वैतागते. तेवढं देविका लांबून सगळं पाहते आणि स्वतःशी बोलत असते, नशीब मी पुढं पुढं नाही केलं, जर या म्हातारीने मला पाहिलं असतं तर निश्चित हिने मला देखील यात ओढलं असतं आणि एका बाजूला मला देखील अंग चेपायला बसवलं असतं. देवा, या निरूपाची साथ द्यायला नको. निरूपा तर बिन डोक्याची आहेच, स्वतःचं डोकं ती कधी वापरतच नाही. आणि जर मी अडकले असते तर माझं काय झालं असतं, असा विचार आता ही देविका करत असते.
थोडा वेळ झालेला असतो आणि अशातच आता रात्री सत्याला अजिबातच झोप येत नसते, कारण बेड सत्याकडे नसल्यामुळे आता सत्या कुचमळत असतो. हे आता आजीला कळालेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, मला माझ्या सत्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि सकाळ सकाळ झाल्यावर आता थेट निरूपाला बाजूला करत आजी थेट आता सत्याकडे आलेली असते आणि सत्याला म्हणत असते, सत्या माझं एक काम करशील का? त्यावर आता सत्या म्हणत असतो, आजी अगं करशील का विचारते, करणार, बोल काय करायचं आहे. आणि लगेचच आता शेवटी सत्याने निरूपाला म्हटलेलं असतं, अय निरूपा अशी काय फिरतेस तू भूतावानी, रात्री काय तुझी झोप पूर्ण झाली नाही की काय? त्यावर आता थेट आजी म्हणत असते, सत्या कशी होईल तिची झोप पूर्ण, रात्रभर तिला मी माझं अंग चेपायला बसवलं होतं, बिचारी जागी होती ना, आता जाऊन झोपेल ती, हो ना ग निरूपा? त्यावर लगेचच आता निरूपा मान डोलवते आणि मग ती आत जाते. अशातच आपण पाहतोय आता आजीने सत्याला असं म्हटलेलं असतं, हे बघ मी तुला पैसे देते, आताच्या आता फर्निचर बाजारात जा, तिथनं मस्त तुमच्या दोघांच्या मापाचा एखादा बेड घेऊन ये आणि तेवढ्याच क्वालिटीची गादीसुद्धा घेऊन ये. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, ए म्हातारी काय चाललंय तुझं, लय जास्त पैसा आला का तुझ्याजवळ, आला असेल तर असं खर्च करू नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्यजितने आजीला असं म्हटलेलं असतं, आजी तू सांगते म्हणून सगळं करते. आणि लगेचच सत्यजित आता बेड आणायला गेलेला असतो फर्निचर बाजारात. इकडे मीराला याचा थांगपत्ताही नसतो आणि अचानकपणे आता एक टेम्पो आलेला असतो. त्या टेम्पोमधून सत्या जोरजोरात ओरडत आलेला असतो, आजी आजी मी आलो. आणि तेवढ्यात मीराही आता खिडकीतून वाकून बघते तर सत्या एका टेम्पोत मागे बसलेला असतो. त्यावर मीरा म्हणत असते, हे असे टेम्पोत मागे का बसले आहेत? त्यावर आता आजी म्हणत असते, सरप्राईज आहे सरप्राईज तुझ्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर आता नेमकं काय सरप्राईज आहे याचा विचार ही मीरा करत असते. आणि तेवढ्यात सत्या आणि त्या टेम्पोवाल्याने मिळून तो बेड आतमध्ये आणलेला असतो. तो बेड पाहून आता मीरा म्हणत असते, आजी म्हणजे हे सरप्राईज आहे का? त्यावर आजी म्हणत असते, हो आवडलं ना सरप्राईज? तुम्ही दोघं असं खाली झोपत होतात ना, ते मला पाहवलं नाही, म्हटलं तुमच्या दोघांसाठी एखादा छान बेड आणि एखादी चांगली गादीची सोय करावी. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई याची काय गरज होती, होता ना आपल्याकडे एक बेड. त्यावर आता थेट आजी म्हणत असते, तोंड बंद कर, एकतर रात्रभर तुला झोपू दिलं नाहीये मी, माझ्या मनात आलं तर आताही झोपू देणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता थेट निरूपा गप्प बसते आणि इकडे आता निरूपाला कळून चुकलेलं असतं की हा बेड फक्त आणि फक्त मीरा आणि या सत्यजितसाठी आहे. तिचे डोळे चांगलेच विस्फारलेले असतात. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे एवढं सगळं करूनही माती मोल झालं आहे. इकडे आपण पाहतोय आता सुधाकर म्हणत असतात, आई काय कमालचं सरप्राईज the less तू, मला तर खूप आवडलंय. काय ग मीरा, तुला आवडलं की नाही? त्यावर मीरा लाजत म्हणत असते, बाबा अहो काय विचारताय तुम्ही, आजीने हे सगळं मनापासून केलंय आणि आजीला सगळ्यांशीच प्रेमाने वागायला आवडतं, हो की नाही आजी? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, अगदी बरोबर, पण तुझ्या सासूला मात्र काही हे सगळं आवडताना दिसत नाहीये. त्यावर लगेचच आता आपल्या बाबतीत काय आहे याचा विचार न करता सत्याने सेठ आजीला म्हटलेलं असतं, आजी ठरलेला विचार सोडून देत, आता आम्ही तू सांगते तसंच वागणार. त्यावर आता इकडे निरूपा म्हणत असते, अहो काहीतरी करा, ही जी बाई आहे ना ही आपल्याला गोल गोल गंडवते आणि आपण त्यात गंडले जातोय. त्यावर आता आपण त्यात गंडले जातोय हे वाक्य तर सपशेलपणे क्रॉस होत असतं आणि तेवढ्यात क्रॉसच्या जागी सपशेल आलेलं असतं. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.